व्यासपीठावरील chairman, vice chairman Gaonkar, chairman K R Dalvi, सदस्य सावंत, या पालक संघाचे विभागीय पदाधिकारी Gaus madam, Dalvi madam, M D Sawant sir, या प्रशालेचे मुख्याध्यापक आणि सगळे सहकारी. आज सालाबादप्रमाणे जतूंची जयंती साजरी आपण करत आहोत. साने गुरुजींचं एक वाक्य आपल्याला आठवते, थोर महात्मे होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध खरा. जे थोर होऊन गेले त्यांचं चरित्र वाचल्यानंतर, त्यांच्या जीवनातल्या चढउतारांचा अभ्यास केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये तशा प्रकारचा आदर्श काही टिपता येईल, घेता येईल याचा परामर्श घेणे हा त्यामागचा एक उद्देश आहे. जतू दळवी हे आपल्या गावातील एक एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व. डॉक्टर दळवी, जतू दळवी अशी थोर व्यक्ती या गावात होऊन गेले. ज्यावेळी हा कळसुली शिक्षण संघ निर्माण केला त्यावेळी गावडेवाडी सावंत डेगवेकर म्हणजे आज प्रदीप सावंत येतात त्यांचे आजोबा, या गावातले आणखी मोठी माणसं की त्यावेळी त्यांनी आपला योगदान देऊन या कळसुली गावाचा शिक्षण संघ निर्माण केला आणि इथे काहीतरी शैक्षणिक वातावरण यावं गावामध्ये, ही पहिली मराठी शाळा काढली या कळसुली शिक्षण संघाने. आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये कुठेही सातवीपर्यंत शाळा नव्हती. त्या सावंतवाडी संस्थांच्या मदतीने आमची समोर दिसणारी चिरेबंदी इमारत त्यावेळी कळसुली शिक्षण संघाने मुंबईमध्ये राहून इथे या शिक्षण प्रसारासाठी बांधली. तेव्हा आपल्या गावातील बरेचसे लोक सातवीपर्यंत झाले, काही मास्तर झाले, काही मुंबईत गेले, काही अनेक ठिकाणी राहिले. पण या शाळेमध्ये शिकणाऱ्या लोकांना सुविधा निर्माण करून देणारा मुंबई संघ आणि त्याचे पदाधिकारी योगदान देणारे, त्यातील जतू दळवी, त्यांचं एक वैशिष्ट्य, या गावात घर नाही, या गावात ते शिकले नाही, या गावात कधी ते राहिले नाहीत, पण या गावात त्यांचा एक मातृभूमी म्हणून नंतर त्यांनी गावात घर बांधलं, इथे राहायला लागले. या कळसुली शिक्षण संघामध्ये त्यावेळच्या संघाच्या बरोबर काम करणारं एक वेगळं आगळं तरुण नेतृत्व म्हणून जतू दळवी. आम्ही विद्यार्थी असताना सुद्धा त्यांना पाहिलं आणि जेव्हा आम्ही शिक्षक झालो एकोणसत्तर सालात, सत्तर सालामध्ये आम्ही गावात आलो आणि समोरच्या शाळेत आम्ही एकाहत्तर सालात आलो आणि एकाहत्तर सालापासून दोन हजार एक पर्यंत बावीस वर्ष दोन हजार दोन पर्यंत बावीस वर्ष या जतू दळव्यांच्या सानिध्यामध्ये काढलं आम्ही. त्यावेळी जतू दळवी काही काळ सेक्रेटरी होते आणि काही काळ त्यांनी अध्यक्ष म्हणून स्वीकारले. अध्यक्ष म्हणून इतकी त्यांची आदर्शवत कारकीर्द घडली की अनेकांना त्यांनी घडवण्याचा आणि संघटक म्हणून काम करून मोठी सगळी माणसं आपल्या भोवती ठेवण्याचं कौशल्य, हा तरुण माणूस असला किंवा वृद्ध होत आले तरी सुद्धा तरुणांची एक फळी त्यांच्या मागे असायची. आम्ही अनेक वेळा त्यांच्याबरोबर बसलो, मैफलीला बसलो, त्यांच्याबरोबर अनेक अशा छोट्या छोट्या टूर त्यांनी काढल्या, तिथेही आम्ही गेलो. ते इतके लहानात लहान व्हायचे तिथे त्यां सगळ्यांच्या मध्ये, पण तेवढाच आदरयुक्त धाक त्यांचा असायचा. हे व्यक्तिमत्व जेव्हा गावाच्या विकासासाठी झिजलं, त्याची कृतज्ञतापूर्वक जर आम्ही आठवण केली नाही आणि त्यांच्या गुणांचा परामर्श तुमच्यासमोर सादर केला नाही तर कृतज्ञ नाकाळ आम्ही ठरू. जे आम्ही पाहिलंय, जे आम्ही भोगलंय, जे आम्ही त्यांच्यासमोर कर्तृत्व करण्याची संधी मिळाली ते आम्ही तुम्हाला हे सांगणं गरजेचं आहे. कदाचित तुम्हाला हे सगळं ऐकताना कंटाळवाणे वाटेल की ही माणसं आम्ही बघितली नाही, त्यांचं आमका काय सांगतात. सांगण्याचा उद्देश हा आहे की समाजामध्ये जी जी मोठी माणसं असतात त्यांचा आदर्श टिपण्याचा आपला तुमचं आमचं वय आहे. असे जेव्हा तुम्ही आदर्श टिपता, अशी मोठ्या माणसांच्या मध्ये असलेल्या गुणांचा आपल्याकडे काही आपण काही आकलन करतो किंवा आपण आचरण करतो तेव्हा आपण मोठे होतो. तुम्ही जेव्हा मोठे होता, तुम्ही जेव्हा तुम्हाला प्रत्येकाला वाटतं की मला कीर्ती मिळावा, पैसा मिळावा आणि मला सन्मान मिळावा. पण सन्मान हा केव्हा मिळतो की जेव्हा आपण इतरांच्या मनांचा आदर करतो, इतरांसाठी झिजतो, इतरांसाठी योगदान देतो, तेव्हा आपल्याला सन्मान मिळतो. दादानी इतरांसाठी झिजले, जतू दळवी इतरांसाठी त्यांनी काम केलं आणि इतरांना घडवण्याचं काम केलं आणि म्हणून त्यांचा आदर्श तुमच्या आमच्या समोर राहायला आणि राहणे आवश्यक आहे. अशी माणसं तुरळक जन्मतात. ही माणसं जी कर्तृत्वाने घडतात त्या कर्तृत्वाची जाणीव ही तुमच्यापर्यंत पोचावी. ह्या संस्थेमध्ये असलेल्या त्यांच्या योगदानाचा पाठ आम्ही कधीतरी तुमच्यासमोर वाचून तुमच्यातली कुठेतरी आत्मीयता निर्माण करावी, हा एक चांगला शुद्ध हेतू असूनच या मुख्याध्यापकांनी अशा प्रकारचा हा कार्यक्रम सतत सातत्यपूर्वक ठेवलाय, म्हणून त्यांचं अभिनंदन आणि आभार त्या स्टाफचं मानायला हवं. कारण काही लोक अशा प्रकारचं एक टोपलं टाकायचं म्हणून किंवा काम करायचं म्हणून की एक आपल्याकडे एक काम आहे म्हणून करायचं नाही, तर त्याला काही कौशल्य, त्याच्यामध्ये काही जिवंतपणा आणण्यासाठी सुद्धा काही स्पर्धा ठेवल्यात. त्या स्पर्धेतून तुमच्यामध्ये असलेली वक्तृत्वता, तुमच्यामध्ये असलेला अभ्यासूपणा, तुमच्यामध्ये असलेली ज्ञानाची गोडवी, तुमच्यामध्ये असलेली कल्पकता त्यातून सादर सादर व्हावी आणि तुम्ही काही घडावं तुमच्यातल्या गुणांचा पैलूंचा काही त्यांना शिक्षकांना प-, परामर्श घेता यावा, टिपता यावे. पुढे तुम्हाला आणखी त्याच्यामध्ये तुमच्यावर शाबासकीची थाप मारून तुम्हाला एक आदर्श विद्यार्थी या अशा थोर व्यक्तींसारखा घडवण्याची संधी मिळावी, हा सदहेतू त्यांच्यासमोर शिक्षक स्टाफ आणि मुख्याध्यापक यांच्यामध्ये असल्यामुळे त्यांचं कौतुक. बाळांनो, जीवनामध्ये जगत असताना प्रामाणिकपणे जगण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच पोरांका सवय असतात, काय अंगाक लावून घ्यायचं नाही, खोटा बोलायचा. आणि खोटं बोललं की आयुष्यात सवय लागते, आणि खोटं बोलणं की परत दुसऱ्या वेळा त्याच विषयावर विचारलं तर ते काय बोललंय लक्षात ठेवायला. कोणीतरी म्हटलेलं आहे नेहमी खरं बोलावं, खोटं बोलू नये. म्हणजे काय बोललंय लक्षात ठेवायला नको. सत्य हे नेहमी सत्यच येतं आणि सत्य हे नेहमी चांगलं असतं. तुम्ही सगळ्यांनी आदर्श घडावे असं ज्या आमच्या या थोर व्यक्तींना या कळसुली शिक्षण संघाच्या वाटलं, तसं आज सुद्धा तुमच्या समोर आम्ही असलेली लोक सुद्धा आम्हाला वाटतं आम्ही जसे घडण्याचा त्यांच्या सानिध्यात प्रयत्न केला तसा तुम्ही आमच्या सानिध्यात गुरुजनांच्या सानिध्यात मोठं व्हावं अशी सदिच्छा निर्माण करतो. सदिच्छा. जय हिंद.